नमस्कार मित्रांनो, मी महेश. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व प्रेक्षकांचं सहर्ष स्वागत. loksabha दोन हजार चोवीसचा चौथा टप्पा पार पडलेला आहे आणि यामध्ये pune जिल्ह्यामध्ये काही महत्त्वाच्या अशा रंगतदार लढती आपण आपण सर्वांनी पाहिलेल्या आहेत. त्यातली एक महत्त्वाची लढत म्हणजे pune लोकसभेतील ravindra dhangekar, जे की काँग्रेसचे उमेदवार होते आणि मुरलीधर मोहोळ हे भाजपचे उमेदवार होते. तर या निवडणुकीमध्ये जे पारडं विजयाचं झुकताना आपल्याला दिसतंय ते आहे रवींद्र धंगेकरांच्या बाबतीत. कारण काँग्रेसनं प्रथमच दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस नंतर एक असा उमेदवार दिला जो एक चांगली फाईट देऊ शकतो भाजपच्या परंपरागत उमेदवारांना. तो त्याने एक चांगला इथं ऑप्शन निवडला आणि ही निवडणूक रवींद्र धंगेकरांना सोपी जाते. एक ग्राउंड लेवल लेवलचा कार्यकर्ता, सर्वसामान्य लोकांसाठी धावून जाण्याची वृत्ती आणि एक त्यांच्याबद्दल असलेलं वलय, या गोष्टी इथं रवींद्र धंगेकरांना फायदेशीर ठरताना दिसत आहेत. या उलट सतत महापालिकेमध्ये सत्ता आहे मुरलीधर मोहोळ, ते महापौर सुद्धा होते. त्या स्मार्ट सिटीच्या नावाखाली चाललेली एक pune शहराचं जे एक बकालपण आहे तो फटका इथं मोहोळांना बसताना दिसतोय. आणि जो भाजपचा जो कोर मतदार आहे, जो कायम भाजपकडे बघून मतदान करतो, तो सुद्धा यावेळी रवींद्र धंगेकरांना पडद्याच्या आडून मतदान करू शकतो. काही अप्रिय गोष्टी घडलेल्या आहेत, जसं की पैशांचं वाटप याच्यामध्ये झालेलं आहे, मतदार यादीमध्ये घोळ झालेले आहेत. काही जर मतदार मत टाकायला गेले तर त्यांचं मतदान हे अगोदरच बोगस पद्धतीनं झालेलं आहे. अशा काही अप्रिय गोष्टी घडलेल्या आहेत. तरी सुद्धा या सर्वांना पुरून उठून उठ उठून विजयी होण्याची शक्यता आहे ते म्हणजे रवींद्र धंगेकरांच्या बाबतीत. वसंत मोरे आहेत वंचित आघाडीतर्फे, ते लोकप्रिय आहेत, त्यांची एक डॅशिंग इमेज आहे, ते पण मतं घेतील, पण ते तिसऱ्या क्रमांकावरतीच स्थिरावतील. त्यानंतरचा जो मतदारसंघ आहे तो आहे शिरूर लोकसभा मतदारसंघ. मूळ sharad pawar यांच्या राष्ट्रवादीशी एकनिष्ठ असलेले अमोल कोल्हे, डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात शिंदे गटात गेलेले आढळराव पाटील आणि त्यानंतर खासदारकीसाठी परत अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये गेलेले आढळराव पाटील, असा काहीसा त्यांचा एक राजकीय जो उड्यांचा प्रवास आहे असा या दोन उमेदवारामध्ये ही लढत आहे. आणि इथं अमोल कोल्हे सेफ साईडनं जिंकू शकतात. गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी बांधलेला मतदारसंघ, त्यांची अभिनेत्याची एक इमेज आणि त्यांची भाषणशैली आणि एकंदरीतच मतदारांशी ठेवलेला त्यांनी एक संपर्क, या गोष्टी इथं त्यांना विजयाकडे घेऊन जाऊ शकतात. कारण इथं शरद पवारांच्या बद्दल एक सहानुभूतीची लाट ही सुद्धा एक गोष्ट आहे, ती त्यांना इथं फायदेशीर ठरताना दिसते. त्यानंतरचा जो एक मतदारसंघ म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघ. याच्यामध्ये तीन लो विधानसभेचे मतदारसंघ हे आपल्या घाटाच्या वरती आहेत आणि घाटाच्या खालती असा एक मिश्र लोकसभेचा मतदारसंघ म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघ. इथं उद्धव ठाकरेंचे संजोग वाघेरे विरोधात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे श्रीरंग बारणे. श्रीरंग बारणे इथं दोन वेळा सिटिंग खासदार आहेत आणि संजोग वाघेरे हे प्रथमच लढत आहेत. हा मतदारसंघ असा आहे की इथं संजोग वाघेरेंना जास्त परिश्रम घ्यावे लागले नाहीत, कारण मावळ जो विधानसभा मतदारसंघ आहे इथं सुनील शेळकेंचेच कार्यकर्ते संजोग वाघेरेंसाठी काम करताना दिसत आहेत. भाजपचे जे मूळ मतदार आहे ते सुद्धा इथं श्रीरंग बारणेच्या विरोधात मतदान करताना दिसत आहेत. आणि एकंदरीतच उद्धव ठाकरेंसाठी असलेली एक सहानुभूतीची एक लाट म्हणू शकतो आपण. शरद पवारांचे मूळ कार्यकर्ते आणि घाटाच्या खाली म्हणजे कोकणामध्ये शेतकरी कामगार पक्ष असतील त्यांच्यातर्फे सुद्धा इथं प्रचंड मतदान वाघेरेंच्या बाबतीत झालेलं आहे. त्यामुळे ही एक सेफ सीट आहे संजोग वाघेरेंची, हे इथं जिंकताना दिसत आहेत. त्यानंतरचा मतदारसंघ म्हणजे shirdi loksabha मतदारसंघ. हा सुद्धा मतदारसंघ शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे जिंकताना दिसत आहेत. त्यानंतर त्यांना फाईट देतात ते म्हणजे एकनाथ शिंदेचे सदाशिव लोखंडे, जे की तिथं स सिटिंग खासदार आहेत, आणि वंचित आघाडीच्या उत्कर्षाताई रुपवते ज्या वंचित आघाडीतर्फे लढत आहेत. त्या मूळ काँग्रेसमध्ये होत्या, निवडणुकीच्या तोंडावर त्या वंचित आघाडीमध्ये आल्या. त्यांचा एक म्हणजे निगेटिव्ह त्यांच्या बाबतीत एक जो ड्रॉबॅक सांगता येऊ शकतो तो म्हणजे त्यांनी निवडणुकीच्या पूर्वी न केलेली मतदारसंघाची बांधणी किंवा त्यांचा जो एक जनसंपर्क असेल तो त्यांनी तितकी तयारी त्यांची झाली नव्हती, पूर्वतयारी म्हणतो आपण, तो फटका इथं त्यांना बसू शकतो. पण त्यासुद्धा दुसऱ्या क्रमांकावरती येऊ शकतात, इतकी त्यांच्याबद्दल या मतदारसंघामध्ये एक चर्चा आहे. पण हा मतदारसंघ भाऊसाहेब वाकचौरे इथं मैदान मारताना आपल्याला दिसत आहे. तर अशा चार मतदारसंघांचा आपण आढावा घेतला आहे. चारही मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला चारीच्या चार सीटा मिळू शकतात. उरलेल्या मतदारसंघाचा आपण पुन्हा आढावा घेऊ पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.